शेवट ट्रॉफी मीच नेणार.
तूच ने, तुझा हक्क आहे.
मी नेणारच आहे खरं. ह्यांना कोणाला हात लावून नाही द्या. इथं कोण आहे बघा शेवट.
हा,
हं?
शेवटून पाहिलायस तू.
शेवटच आलं, शेवटच जाणार. ती बी ट्रॉफी हातात घेऊन.
आय
पहिलं खंडोबाला जाणार माझ्या पप्पांकर ट्रॉफी घेऊन, मग आई मरे माता.
ना,
इच्छा पूर्ण होऊ द्या. ओम नम शिवाय पप्पा आणि आई मरे माता. ओम नम शिवाय.
होऊ दे तुझी इच्छा पूर्ण, आम्हाला पण आनंद होईल.
येस,
मग.
जो सात नलतो ना मी आज ह्यांना असं नलतो ना, परत मानते ना. बारीक आहे पण लय बेकार आहे.
हम्म.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.